ॐ तत्सत. परमपूज्य बाबा गमतीने म्हणायचे, माझ्याकडे भक्त येतात, त्यांना मी पाहतो तेव्हा काय घडते? पहिल्या अवस्थेत सीन तर दुसऱ्या स्थितीत इंजर्ड, आणि जो माझ्याशी घट्टपणे जुळून माझा होतो तो किल्ड झालेला असतो. सीन, इंजर्ड अँड किल्ड he process ज्याच्या त्याच्या पूर्वभाग्याने घडत असते. असंच काहीसं माझ्या बाबतीत घडलं. मी भक्तराज माऊलींचा भक्त श्रीकांत पंडित, राहणे नाशिक. माझी आणि बाबांची पहिली भेट जळगाव येथे श्री काळे मामा यांच्या निवासस्थानी झाली. माझे ज्येष्ठ बंधू शशिकांत हे नेहमी परमपूज्य बाबांकडे जात असे. त्यांच्यामुळे मला पण बाबांचे दर्शन झाले. परमपूज्य बाबा जळगावला आले होते. त्या दिवशी शशिकांतसोबत मी पण दर्शनाला गेलो. शशिकांतने माझी परमपूज्य बाबांना ओळख करून दिली व सांगितले की हा तबला फार छान वाजवतो. बाबा लगेच म्हणाले, उद्या सकाळी आमचे भजन आहे, याला तबला वाजवायला घेऊन या. मी कधी भजनात तबला वाजवला नव्हता, तरी दुसऱ्या दिवशी शशिकांत मला घेऊन गेला. भजन सुरू होते तेव्हा बाबांनी तबल्याची साथ करणाऱ्या गृहस्थांना उठायला सांगितले व मला बसायला सांगितले. ते गृहस्थ तबल्यातील माझे गुरु होते. मला काहीसा रागच आला, पण मी परमपूज्य बाबांच्या भजनात तबला वाजवू लागलो. भजन संपले आणि परमपूज्य बाबांनी स्वतःच्या गळ्यातील हार माझ्या गळ्यात घातला. त्या क्षणापासून मी बाबांचा झालो. त्यानंतर जळगावच्या प्रत्येक भजनात मी तबला वाजवण्याची सेवा करतोय. अनन्य श्रद्धेने व श्री गुरुभक्तीच्या भावनेने भजनांमध्ये परमपूज्य बाबांसमोर बसून आपली हजेरी देण्यात मी स्वतःला धन्य समजतो. ही सेवेची भक्तीची संधी परमपूज्य बाबांनी मला दिली हे माझे अहोभाग्य. सगळ्या कलावंत भक्तांना बाबांनी असे वेडे केले आहे की बाबांच्या भजनात जर ते हजेरीला बसले नाही तर त्यांना चुकल्यासारखे होते. कधीही कोणाला अंगारा, व्रत, उपवास यांचा आग्रह बाबा करीत नसत. भक्तांच्या मोठमोठ्या संकटांची होळी बाबांनी भजनी रंगून केली आहे. आश्चर्यजनक अशा गोष्टी भजनांच्या गायनाने व श्रवणाने घडून आल्या आहेत. चिंता, भय, शंका तर एकदा बाबांचे भजन सुरू झाले की जवळ भटकणार पण नाही. बाबांची भजने ही त्यांची स्वानुभूती आहे, ती मंत्रमय आहेत. भजन म्हणजे भक्तराज आहेत. भक्तराज ही नित्यानंद अवस्था आहे, स्थिती आहे, जिथे सद्गुरू अनंतानंदांची कृपा आपल्या पूर्ण ऐश्वर्यासह लीला करते आहे. हरि ओम तत्सत.